आज मी अजिबात कडू नसणारे अतिशय पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवणार आहे, जे बनवायला खूप सोपे आहेतच आणि हे लाडू दोन तीन महिने व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत आणि जे जेवढे जास्त दिवस हे मुरतील तेवढेच खायला पण खूप टेस्टी लागतात. आजी पणजीच्या काळापासूनच हिवाळ्यामध्ये मेथीचे किंवा डिंकाचे लाडू आवर्जून बनवले जातात. हे लाडू हिवाळ्यात बनवण्याचे मेन कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला भरपूर ऊर्जा लागत असते आणि ही ऊर्जा भरून काढण्याकरता आपण हे लाडू किती जास्त प्रमाणात पौष्टिक बनवता येतील याचाच विचार करत असतो. आणि ह्या पद्धतीने बनवलेले लाडू लहान मुलंही आवडीने आवर्जून खातील.
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी मेथीचे लाडू बनवायला घेतले. मागच्या वर्षी पण बनवलेले आहे, तो व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेला. आज म्हटलं परत एकदा बनवायला घेतले तर परत एकदा शेअर करू व्हिडिओ. तर मी ते उकडा तांदूळ घे घेते. असं गावठी तांदूळ किंवा दुसरा कुठला जाडा असा तांदूळ असेल तो घेतला तरी चालतो, पण गावठी म्हणजे तांदूळ घेतला तर आपल्याला रात्री भिजत टाकावा लागतो आणि सकाळी तो त्यातलं पाणी उपसून पाणी नितळलं की तो भाजून घ्यायचा असतो. पण हे एवढं करायला आपल्याकडे एवढा टाईम तर नसतोच. घेते आणि किती प्रमाणात प्रमाण किती घेते काय मी देईन तुम्हाला सगळ्या ह्याचं प्रमाण. तर आता मी इकडे उकडा तांदूळ भाजून घेतलेला आहे, लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. मुगाची डाळ भाजून घेतली आहे आणि मेथी मेथी दोन एक दोन मिनटं भाजून फक्त गरम करून घेतली, भाजून नाही घेतली आहे ती. मेथी किंवा गरम करण्या तुम्ही गॅसवर गरम करायच्या ऐवजी उन्हात जरी दोन तास ठेवली, एक दोन तास कडक उन्हात तरी पण चालते. तर मी ते सगळे जिन्नस आता भाजून घेतलं आहे, ते आता मी बारीक करून घेणार आहे. जाडसरच बारीक करायचं लाडवासाठी. आणि हलीम पण भाजून घेतलेला आहे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे मी बा मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घेते, हाताने कुस्करून घेतलं तरी चालेल. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर आता मी डिंक तळून घेते आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स पण तुपामध्ये म्हणजे भाजून घ्यायचे आहेत, फ्राय करणार म्हणजे भाजून घेणार आहे, पूर्ण डीप फ्राय नाही करणार आहे. पहिले डिंक फ्राय करून घेते.
मेथीचे लाडू म्हटले किंवा डिंकाचे लाडू म्हटले त्यात तर त्यातलं मेन इन्ग्रेडियंट्स आहे ते मेथी. मेथी ही खूप आजारांवरती गुणकारी असते. अगदी शुगर वाल्यांना हे वरदानच आहे असं म्हटलं तरी चालेल. त्याचबरोबर हलीम हलीम किंवा अळीव असं म्हटलं तरी चालेल. अळीव हे बाळंतीला दिला जाणारा अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. त्याने रक्ताची कमतरता, हाडांची मजबूती, केस गळती अशा बऱ्याचशा आजारांवरती बहुगुणी असं हे विटॅमिन प्रोटीनने भरपूर असलेलं असं हे अळीव किंवा हलीम.
शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. तर इथे मी खारीक आणि बदाम घेतलेले आहे. तुम्हाला आवडल्यास अक्रोड, बदाम, पिस्ता, काजू हे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आणि हे सगळं मी तुपामध्ये भाजून बारीक पूड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर खोबरं बारीक करून घेतलेले आहे. हलीम आणि तळलेलं डिंक हे हाताने बारीक कुस्करून यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ इथे मी बारीक चिरून ठेवलेला आहे. हा गूळ जर असाच जर मी लाडवात घातला तर तो तसाच राहणार, अख्खाच राहणार आहे. त्यामुळे मी पीठ थोडंसं पीठ घेणार आहे लाडवाचं आणि त्यामध्ये थोडा थोडा गूळ घेऊन मिक्सरला फिरवून घेणार आहे. जर गूळ मी असाच लावला मिक्सरमध्ये तर तो मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं थोडं पीठ घेणार आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे गूळ. आणि हे सर्व साहित्य एकदम अचूक प्रमाणात घेतलेलं आहे. मी एक किलो उकडा तांदूळ घेतलेला आहे, दीड किलो गूळ घेतलेला आहे, पाव किलो मूगडाळ घेतलेले आहे, खारीक पाव किलो घ्यायचं आहे, मेथी पाव किलो, डिंक पाव किलो, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे आणि हलीम पाव किलो घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत, त्यात कमी जास्त झाले तरी चालतील. वेलची पूड पाहिजे तर तीही घेऊ शकता. आता सर्व जिन्नस मिक्स करून झालेलं आहे आणि इथे मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे, ते क गरम करून घेणार आहे. तूप गरम झालं, जास्त कडवायचं नाही आहे, गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यावर थोडं थोडं करून लाडवाचं पीठ त्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून लाडवाचं लाडवाच्या पिठामध्ये तूप घालत आहे. आणि ज्या प्रमाणात मी साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे त्या प्रमाणासाठी अर्धा किलो हे तूप लागतंच. आणि खूप ठिकाणी या गुळाचा पाक करून त्यामध्ये पीठ भिजवलं जातं, पण मी इथे गुळाचा पाक न करता त्या तुपामध्येच पीठ भिजवलेलं आहे. आणि या पद्धतीने केलेले लाडू अतिशय सुंदर आणि टेस्टी होतात. नक्की या पद्धतीने एकदा लाडू करून बघा. आणि ही कृती आहे ती आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागणार आहे. जेव्हा आपण या पिठामध्ये तूप मिक्स करणार आहोत तेव्हा पटपट मिक्स करायचं आहे आणि गरम गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते थंड झालं तर व्यवस्थित लाडू वळता येणार नाहीत. आणि हे जे मिश्रण आहे ते सुरुवातीला आपण चमच्यानेच गरम करून घेऊया, कारण तूप जे आहे ते गरम आहे, त्यामुळे हे मिश्रण हाताने मिक्स करता येणार नाही, हाताला चटके बसतील, त्यामुळे हाताने मिक्स करायचा प्रयत्न करू नका. सुरुवातीला एक ते दोन मिनिटं हे मिश्रण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अतिशय मस्त हे लाडू तयार होतात, खायला अतिशय पौष्टिक आहेत, कारण यामध्ये औषधीचे गुणधर्म असलेले पदार्थ आहेत ते घातलेले आहेत, त्यामुळे हे लाडू पौष्टिकसुद्धा होणार आहेत. आणि थंडीमध्ये आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी जे आयुर्वेदिक पदार्थ आपण वापरलेले आहेत त्यांची गरज असल्यामुळे आणि शरीराची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी हे लाडू खूपच फायदेशीर. चला तर अशा पद्धतीचे लाडू नक्की घरी करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.